विशेष मराठी कथेमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे राजा आणि भिकारी. एका राजाचा वाढदिवस होता. सकाळी फिरायला बाहेर पडताना त्याने ठरवले की आज वाटेत भेटलेल्या पहिल्या व्यक्तीला सुखी आणि समाधानी करायचे. वाटेत त्याला एक भिकारी सापडला. भिकाऱ्याने राजाकडे भिक्षा मागितल्यावर राजाने त्या भिकाऱ्याच्या दिशेने एक तांब्याचे नाणे फेकले. भिकाऱ्याच्या हातातून नाणे निसटून नाल्यात पडले. भिकाऱ्याने नाल्यात हात टाकला आणि तांब्याचे नाणे शोधू लागला. राजाने त्याला बोलावून दुसरे तांब्याचे नाणे दिले. भिकाऱ्याने आनंदी होऊन नाणे खिशात ठेवले आणि नाल्यात पडलेले नाणे शोधण्यासाठी तो परत गेला. राजाला वाटले की भिकारी खूप गरीब आहे. त्याने त्या भिकाऱ्याला पुन्हा बोलावून एक चांदीचे नाणे दिले. राजाला जयघोष करताना त्या भिकाऱ्याने चांदीचे नाणे ठेवले आणि मग नाल्यात तांब्याचे नाणे शोधू लागला. राजाने त्याला पुन्हा बोलावले आणि आता भिकाऱ्याला सोन्याचे नाणे दिले. तो भिकारी आनंदाने उडी मारून धावला आणि पुन्हा नाल्यामध्ये हात घालू लागला. राजाला खूप वाईट वाटलं. आज भेटलेल्या पहिल्या व्यक्तीला आनंदी आणि समाधानी बनवायचे हा त्याने स्वतःशी घेतलेला निर्णय आठवला. त्याने त्या भिकाऱ्याला पुन्हा बोलावून सांगितले की मी तुला माझे अर्धे राज्य देतो, आता तरी आनंदी आणि समाधानी राहा. भिकारी म्हणाला, महाराज, जेव्हा मला नाल्यात पडलेले तांब्याचे नाणे मिळेल तेव्हाच मला आनंद आणि समाधान मिळेल. आपलीही अवस्था त्या भिकाऱ्यासारखीच आहे. देवाने आपल्याला माणसाच्या रूपात एक अमूल्य ठेवा दिला आहे आणि आपण ते विसरून जगरूपी नाल्यातून तांब्याची नाणी काढण्यासाठी आपले आयुष्य वाया घालवत आहोत. या अनमोल मानवी जीवनाचा योग्य वापर केला तर आपले जीवन धन्य होईल.